छत्रपती संभाजीनगर ते हरसूल, जटवाडा तांडा, गोळेगाव खिर्डी, मावसाळा ते खुलताबाद रोडवरील शेतीतील जवळपास पन्नास घरांमध्ये महिलांना बुंदीचे लाडू वाटप करण्यात आले. जागतिक महिला दिन आठ मार्चच्या पूर्व दिवशी सो सोळा शेतकरी महिलांच्या त्यांच्या घरी जाऊन सत्कार करण्यात आला. कुलस्वामी प्रतिष्ठान व मारवाडी संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने संभाजीनगर शहरातील नामांकित महिलांनी यावेळी आज सहभाग नोंदवला.
जागतिक महिला दिन आठ मार्चच्या पूर्व दिवशी सोळाला शेतकरी महिलांच्या त्यांच्या शेतातील घरी जाऊन सत्कार कुलस्वामिनी प्रतिष्ठान व मारवाडी संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने संभाजीनगर शहरातील नामांकित महिला यांनी सहभाग घेतला व सर्व कुटुंबाचा सत्कार केला. साडी व हार घालून मीनाबाई दवंडे, सोनाली दत्ता दवंडे, जयश्री कृष्णा दवंडे, रेखा दवंडे, इंदुबाई रावसाहेब हिरवाडे, साधना किशोर हिरवाडे, निर्मला नारायण हिरवाडे, लताबाई बाबासाहेब हिरवाडे, पुष्पा प्रभू हिरवाडे, मनीषा बाळू हिरवाडे, अनिताबाई भाऊसाहेब हिरवाडे, अश्विनी सुरेश हिरवाडे, पुष्पा देवनाथ हिडारे, नर्मदा गणेश हिरवाडे या महिलांचा यथोचित सत्कार करण्यात आला. तसेच त्यांच्या कुटुंबातील शेतकरी यांना टॉवेलचा आहेर देण्यात आला. विशेष म्हणजे शेतकरी महिलांच्या शेतीतील राहत्या घरी भेट देण्यात येऊन दिनक्रम व कुटुंबाबद्दल माहिती व शेतात पिकणाऱ्या भाजीपाला व फळांची पाहणी केली. शहरातील महिला यांनी शेतकरी कुटुंबासोबत त्यांच्या घरी सकाळी नाश्ताही घेण्यात येऊन त्या महिलांसोबत पारंपरिक खेळ फुगडी झोका खेळण्यात आला. दुपारी एकत्रित बेसन भाकरी ठेचा वनभोजन आंब्याच्या झाडाखाली करण्यात आले. कुलस्वामिनी प्रतिष्ठानचे अध्यक्ष विलास कोरडे व सचिव सौ अलका कोरडे यांची ही संकल्पना होती. या उपक्रमासाठी छत्रपती संभाजीनगर खुलताबाद तालुक्यातील खिर्डी या खेड्यात कोरडे यांच्या शेताजवळ रा रानात मावसाळा खिर्डी या सत्कार करण्यात सात घरातील कुटुंबाचा सत्कार करण्यात आला. सौ अलका कोरडे, संध्या मानिरे, अनिता अंबोरे, रमा नानवर, स्वाती एडके, सावजी अंजली, सुरेखा सावजी, माया कुलकर्णी, सुनंदा लाहोटे, कांचन जयस्वाल, उमा जयस्वाल, भारती मुसी भुरे, शिल्पा राठी मॅडम, मानकरी मॅडम या शहरातील महिला यांनी सत्कार कुलस्वामिनी प्रतिष्ठानतर्फे विलास कोरडे यांनी ज्वारी व पळस फुलाच्या गुलदस्त्यांनी केला. यावेळेस सर्व सात चारचाकी गाडी विशेष सजवण्यात आली होती. भगवान राठी यांनी रांगोळी काढली. कुलस्वामिनीचे चंद्रमुखी जायभाय, अनिल गावंडे, प्रल्हाद गायकवाड, मजहर मंडीवाला, गौतम आचारी, राहुल नावरकर यांनी हा उपक्रम यशस्वी करण्यासाठी मेहनत घेतली. Ramlal Nimbore, A I news, Khultabad.